सध्या खरीप पेरणीची लगबग सुरू असून खते, बियाणे, कीटकनाशकांच्या खरेदीसाठी शेतकरी कृषी सेवा केंद्रावर जात आहेत. शेतकऱ्यांना मुदतबाह्य खते, औषधे, बियाणांची विक्री, लिंकिंगचा आग्रह, खते असूनही नाही म्हणून सांगण्याचे प्रकार समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर कृषी विभागाने सोलापूर जिल्ह्यातील 15 खत दुकानांचा परवाना कायमचा रद्द केला असून दोघांचा परवाना निलंबित केला आहे. राज्यभरातून कृषी विभागाने जून अखेर बियाणे, खते व कीटकनाशकांचा 255 मेट्रिक टन साठा जप्त केला असून त्याची अंदाजे किंमत 2.5 कोटीपर्यंत आहे. बियाणे, खते या निविष्ठांचा सुरळीत पुरवठा करण्यासाठी कृषी सहाय्यकांच्या निगराणीखाली कृषी सेवा केंद्रावर त्यांची नियुक्ती करून बियाणे व खतांची विक्री केली जात आहे. बियाणे, खते, कीटकनाशकांच्या गुणवत्ता व पुरवठ्यासंदर्भात येणाऱ्या अडचणींचे तत्काळ निराकरण करण्यासाठी आयुक्तालय स्तरावर नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना तक्रारी करण्यासाठी 1800 233 4000 व 9822446655 असे दोन क्रमांक उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्या ठिकाणी आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या आहेत. त्या अनुषंगाने भरारी पथकांकडून संबंधित दुकानांची तपासणी केली जात आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनीही पंढरपूरमधील काही कृषी सेवा केंद्रांना भेटी देऊन त्या ठिकाणचा खतांचा साठा पडताळला. खते, बियाणे, कीटकनाशकांची विक्री करणाऱ्या कृषी सेवा केंद्र चालकांना दर्जेदार निविष्ठांच्या विक्री संदर्भात सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. कृषी सेवा केंद्रांच्या तपासणीसाठी भरारी पथके नेमली असून त्यांच्या माध्यमातून जून अखेर राज्यातील 800हून अधिक दुकानांचा परवाना रद्द तर 241 जणांचे परवाने निलंबित केले आहेत, अशी माहिती गुणनियंत्रण अधिकारी कृषीचे प्रवीण देशमुख यांनी सांगितली.